करा सुरू सुरू करू फिर बाद में मार्क वाटल्यास करणार सुरू. चला नमस्कार, जय हिंद मित्रांनो. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या त्या सेशनमध्ये. प्रथा परंपरेनुसार थोडं दोन तीन मिनिटं लेट झाले त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आणि एक महत्त्वाचा विषय तो म्हणजे काय की आता बऱ्यापैकी पोरांनी फॉर्म भरलेत, म्हणजे खूप कमी पोरांनी फॉर्म भरलेत, फक्त पोरांनी रजिस्ट्रेशन करून ठेवलंय. आता प्रत्येकाला एकच प्रश्न पडलाय, सर अजून मी कन्फ्युज आहे, अजून मला टेन्शन आलंय, काय करावं, कुठं फॉर्म भरावं, कमी जागेमध्ये रिस्क घ्यावी की नाही, का मुंबईलाच निघावं का पुण्यालाच निघावं, आणि मुंबईला जावं का पुण्याला जावं, यामध्ये परत दुमत व्हायले. कोणी सांगायले पुणे बरं आहे, कोणी म्हणते मुंबई बरं आहे, नेमकं याच्यामध्ये परत मेंदूची खिचडी होऊन झाली, सर काय करावं काय सुधरण झालंय, असे शेकडो पोरं मेसेज करतात. आणि मी परत सांगतोय की आपलं नेहमीच वाक्य आहे की आपण माणसं इथं आपण काय मशीन नाही, तर आपल्याला टेन्शन येणं साहजिक आहे. मित्रा, जोपर्यंत आपलं नाव निवड यादीमध्ये येणार नाही का तोपर्यंत आपल्याला टेन्शन असणारच आहे. अरे आता टेन्शन काय आहे, फॉर्म कुठे भरावा, फॉर्म झालं झालं भरला, ग्राउंड कधी होईल हे टेन्शन. ग्राउंडला क्वालिफाय झालो, ग्राउंडमध्ये चांगले मार्क घेतले, परत ग्राउंडच्या मार्कच्या बेसवर पेपरला क्वालिफाय होतो का नाही, परत हे टेन्शन. पेपरला क्वालिफाय झाला, सिली मिस्टेक झाली पेपरमध्ये, हे चुकलं ते चुकलं. जोपर्यंत आपला फायनल कट ऑफ लागत नाही, जोपर्यंत आपलं नाव आपलं त्या पीडीएफ मध्ये सुवर्ण अक्षरामध्ये भासत नाही, तोपर्यंत आपल्या मेंदूवर प्रेशर असणारच आहे. कारण आपण नेहमी सांगतो, हा जो रस्ता आहे ना हा सरळ रस्ता नाहीच आहे, हा रस्ता गुगल मॅपवर सापडणारच नाही. मुळात हा जो रस्ता आहे ना हा घाटाचा आहे का दरीतून जायचंय का बोगद्यातून जायचंय का काय नेमकं काय नदी प्रवास काही नाही, फक्त प्रवास केलाय आपण सुरू, एवढं माहित आहे की आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचंय. त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला आपली काय मदत लागली बिंदास सांगायचं. बऱ्याच पोरांचा एक प्रश्न होता, सर काय खरंच शपथ काय मिळाला झालाय, पेपर एवढा छान आहे, अभ्यास केलाय, ग्राउंड एवढं छान मार्क आले तर, पण तरी कन्फ्युज झाले सर मी या फलाण्या फलाण्या कास्टचा आहे, फिजेचा बीचा सीचा डीचा कोणी म्हणजे कुठल्याही कास्ट असा, प्रत्येक कास्ट मधलं पोरग टेन्शन मध्ये आहे. आणि एक काळ होता बघा, आज पाच वर्षापूर्वी का दहा वर्षापूर्वी एक लोकांची मानसिकता होती एस सी कास्टमध्ये किंवा एस टी कास्टमध्ये जर तुम्ही असले तर तुमचं मेरिट खूप कमी लागतंय, ओपनचं मेरिट खूप हाय जातंय, फिजे बंजारा पोरांची तर खूपच मजा आहे, एन टी सीचं कट ऑफ, असं आता काही फॅक्ट नाही. आता जवळपास सगळे समान रेषेमध्ये आलेत, फक्त काहीतरी उन्नीस वीस एक दोन मार्काचा फरक पडतोय. फक्त ईडब्ल्यू एस ला दिवस थोडे बरे येतं, ओके, कारण त्यांचे दिवस बऱ्याच दिवसांनी बरे आले तर असो, ज्याचा त्याचा ज्याचा त्याचा लकचा फॅक्टर येतो. परंतु एक गोष्ट आहे की ज्या गोष्टी आपल्या हातामध्ये नाही तिथं आपल्याला विचार करायचा नाही. आज आपण ज्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत तो म्हणजे काय की मुंबईला फॉर्म भरायचा का नाही, नेमका मुंबईला फॉर्म कोण भरला पाहिजे, कोण नाही भरला पाहिजे, नाही भरला पाहिजे तर का नाही भरला पाहिजे, भरला पाहिजे तर का भरला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण काय करू, थोडं शांतपणे चर्चा करू. थोडंसं लेक्चर लेंदी होईल, पण आयुष्यभर सांगतो तुम्हाला ना एकदम क्लिअर होऊन जाईल की भराव का नाही भराव. आता मुळात पहिली बेसिक गोष्ट मी हे काय एकच सांगेन की बाबा रे नाही, गडचिरोली जिल्ह्यामध्ये फक्त गडचिरोली जिल्ह्यामधलेच पोरं फॉर्म भरू शकतात. क्लिअर का? ठीक आहे. आता ती कमेंट बघितलं ना, जे सांगायचं का ते राहून जाते मग. ठीक आहे, आता आपण बोलूया की बा मुंबईला यावर्षी टार्गेट करायचं का नाही. मित्रा बिंदास टार्गेट करायचं, अजिबात लोड घ्यायचा नाही. का तर जर तुझ्या मनातून आवाज आला ना की मला एका जागेमध्ये दोन जागेमध्ये रिस्क घेणं गरजेचं नाहीये, जर तुला असून आतून वाटतंय की माझा अभ्यास कधी मधी खाली येतो, म्हणजे बऱ्याच वेळा पेपर काय होतो कधी ऐंशी ब्याऐंशी चौऱ्याऐंशी आणि एकदमच कधीतरी सत्तर बहात्तर असं होतंय का, ज्याला स्वतःचा थोडासा डाऊट आहे ना तर तू रिस्क घेऊ नको. कारण काय माहितीये का, जगात सगळ्यात महत्वाची गोष्ट आजच्या घडीला जर कोणती असेल ना तर तो आपला रिझल्ट आहे. आपल्याला लागणं गरजेचं आहे. मग तू मुंबईला लाग, पुण्याला लाग, नाशिक लाग, नागपूर लाग, कुठेही लाग, पण लागणं गरजेचं आहे. ज्याला वाटतंय ना की माझ्या मनात शंका आहे की सर मी एका जागेत लागेल का नाही, दोन जागेत लागेल का नाही, तर तू भावा बिंदास फॉर्म भरायला पाहिजे. पण एक गोष्ट आहे इथं की नुसतं फॉर्म भरल्याने रिझल्ट येणार आहे का? काय काय म्हणते सर मागच्या वर्षी ग्राउंडचा कटऑफ इतका होता, ते जे भूतकाळात झाले का ते तू सोडूनच दे भावा. त्यावेळेसची स्पर्धा, त्यावेळेसच्या जागांचं प्रमाण, त्यावेळेसची पोरांची विचार करण्याची क्षमता हे खूप होतं. आज आपण जर बघितलं गल्ली गल्ली बोळामध्ये अकॅडमी झाली आहे, गल्ली गल्ली बोळामध्ये लायब्ररी झाली आहे, गल्ली गल्लीमध्ये तज्ज्ञ माणूस आला तर तुम्हाला चांगलं सांगतोय. मेन म्हणजे काय की अगोदर फक्त लिमिटेड पुस्तक होते, लिमिटेड पुस्तक असल्यामुळे फक्त ठराविक पाच सहा पुस्तक पब्लिकेशन होते, तेवढे पुस्तक वाचले, सत्तर बहात्तर जरी मार्क घेतले तर माणूस बऱ्यापैकी कव्हर व्हायचा, रिझल्ट यायचा. पण आपण बघतोय दिवसेंदिवस कटऑफ हाय का जातोय, कारण इन्फॉर्मेशन ऑफ सोर्स म्हणजे माहितीचं जे काही माध्यम आहे हे खूप वाढ झालंय. टेलिग्राम म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, बरेच बरं पुस्तक म्हणा, हे खूप जास्त झाले. त्यामुळे झाले काय की कट ऑफ हळूहळू वाढायला लागलाय. मग करायचं तर काय करायचं आहे तर बघा, आता जे भरतील ना त्यांनी काय भरावा, मुळात पहिल्या गोष्टी आपण स्पष्ट बोलून, मी आता बघा तुम्ही लेक्चरला लाईक करा न करा ते चुलीत जाऊ द्या, मी जे बोलणार ना ते एकदम रोखठोक बोलणार, काहीला पटेल आणि बऱ्याच जणांना पटणार नाही, ते तुमच्या लाईकच्या मला अपेक्षा पण नाहीत. ठीक आहे, फक्त एकच आहे की तुझ्या इथं आता क्लिअर होणं खूप गरजेचं आहे भावा. अरे कसं आहे माहितीये का, तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. जर तू मला सांग आता तीन चार पाच दिवस तर निघून गेले, अजून तू टेन्शन मध्ये फॉर्म मला सांग ना, रोज तू तोच विचार आहे, कुठं फॉर्म भरू, सकाळी उठला नागपूर टाकू, नाशिक टाकू, पुणे टाकू, हे म्हणजे आता मला सांग किती वेळ चाललाय का नाही. मी एकदा आधीच बोललो होतो की एकदा एक तास दोन तास काय जायचे जाऊ द्या, एकदा ठरवून घ्या.
भले तुम्ही नंतर फॉर्म भरा, पण एकदा ठरवून घ्या. म्हणजे काय होईल, एकदा तुमचं इथे क्लिअर झालं की मला मुंबईला टाकायचा, नाशिक टाकायचा, नागपूर टाकायचा, झालं ना क्लिअर एकदा, तर तुम्ही कामाला लागसाल. नाही तर परत परत तेच विचार, तेच विचार, तेच विचार. हे मी का सांगतोय माहितीये का, कारण जेवढं आपण ग्राउंड थकत नाहीत का तेवढं जास्त इथं आपण थकतो. हे काय आपलं खूप मोठं आहे का, फक्त तेराशे चौदाशे ग्रामचा मेंदू आहे आपला, त्याच्यावर पण एक लिमिटेड प्रेशर आपण देऊ शकतो. हदीच्या बाहेर प्रेशर दिलं ना तर गजनी होऊन जाईल, मग होऊन जाईल वांद, काय भरतीन, काय केसाकरण, काय महाराष्ट्र पब्लिकेशन, कोण ankushpawarsir, मी ओळखत नाही, असं होऊन जाईल. असं होता कामा नये आपलं. आपल्याला काय एक ठराविक मेंदू एका ठराविक गोष्टीपर्यंत काय करायचं आहे, लोड घ्यायचा आहे. आता भरायचं आहे तर नाही भरायचं आहे मी थोडं सांगेन. मी अगोदर ना एक सांगतो की बा भरावा असं मी का म्हणतोय, भरावा असं का म्हणतोय याच्या मागचं थोडंसं माझं कारण ऐकून घ्या. मुळात आता बघा, ही गोष्ट तुम्ही पुणेला पण लागू शकता, हीच बाब तुम्ही मुंबईला पण लागू शकता की नेमकं सर इथं जाव का नाही जाव. आता एक लक्षात ठेवा मित्रांनो, मुळात एक गोष्ट अशी आहे की तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरा, तुम्हाला तुमचा शंभर टक्के द्यावा लागणार आहे. शंभर टक्के. मी नेहमी सांगत असतो काय, एक दिवस जरी आळम टळम केलं ना, झाला सत्यानाश, राख लागली सगळी. एका मार्कनं पुन्हा घरी बसावं लागेल, मग परत ते एम एस एफ वाले बोलवतील, परत असं होणं की यार एवढे कष्ट केले होते आणि एका मार्कामुळे स्वप्नाचं भंग झालं. कुठे जाय तुला हे येत डोक्यात फिटच कर की तुला तुझा बेस्ट द्यायचा आहे, ठीक आहे. मग आता भरा तर का भरा की बाबा रे ज्या ठिकाणी आता एक साधी गोष्ट आहे ना, आता मला सांग, दोन दोन चान्स आहेत, एका जागी समजा जागा तीन आहेत आणि एका जागी समजा जागा बघा एखाद्या जागी समजा जागा दोन आहेत, ओके, एका जागी दोन जागा आहेत आणि एका एखाद्या ठिकाणी त्याच कास्टला समजा वीस जागा आहेत. आता मान्य करतो इथं फॉर्मची संख्या कमी असेल, पण मला सांग जो दोन जागेमध्ये रिस्क घेतोय त्याचं ग्राउंड एकदम फायर असणार आहे का नाही? आता मला सांग ना, ज्याचं ग्राउंड तीस मार्क बत्तीस मार्क आहे ते पोरग इथं दोन जागेत रिस्क घेईल का? शहाणा असेल तर घेणार नाही. पण त्याला वाटलं की मी एका महिन्यात चमत्कार घडवतो, मी आता लईच बाहुबली आहे मी, तू काय बाबा तुला लय शुभेच्छा आहेत मिळा, तू तर एकदम चमत्कार करू शकतो, त्याच्याबद्दल नाही. जे सर्वसामान्य पोरगे का मला त्याच्याबद्दल बोलायचंय की समजा बाबा रे तीस बत्तीस मार्क आले तर दोन जागा आहेत, आपण ती रिस्क घेतली पाहिजे का नाही? पण समजा आपल्याला वाटलं की समजा बाबा रे मी मुंबईला फॉर्म भरला आणि प्रथा परंपरेनुसार जसं मुंबईला थोडासा वेळ भेटतोय, आता एक क्लॅरिटी काय की नेहमी जितका वेळ जास्त भेटतोय तितका पण जास्त भेटणार नाही. नाही तर सर तुम्ही म्हणले होते एकदा नाही का लेक्चर मध्ये की मुंबईला वेळ नाही भेटेल, भेटलं तर खूपच सोन्यान पिवळं, पण जास्त पण भेटेल अशी अपेक्षा करू नको. जसं मागच्या भरतीला बघ किती वेळ भेटला, वेळच वेळ.
पण त्यावेळेस तसं होईल का नाही? परंतु लक्षात ठेव, जर दोन जागेमध्ये फॉर्म भरला तर ग्राउंड खूप फास्ट, खूप लवकर होऊन जाईल. तुला इथं कदाचित चान्स आहे. आणि तू जर इथं स्वतःला इम्प्रूव्ह केलं, स्वतःवर फोकस केलं, दोन टाइम प्रॅक्टिस केली तर भावा तीस वरून बत्तीस, चौतीस, छत्तीस पर्यंत पोहोचू शकतो. आणि सरासरी आता एवढं कमी तर कोणीच नाही की ज्याचं ग्राउंड तीस बत्तीस असेल. ॲव्हरेज ॲव्हरेज पोरगं म्हणलं तरी छत्तीस मार्क घेते, एकदम एकदम शांत डोक्याचं छत्तीस. मग छत्तीस वरून आपल्याला अडोतीस टार्गेट ठेवावं लागेल, अडोतीस आपल्याला चाळीस जावं लागेल आणि असं करत करत आपल्याला एक्केचाळीस चाळीस टप्पा पार करावा लागेल. यासाठी जो वेळ आहे ना, हा वेळ तुला एक तर मुंबईला मुंबईलाच, पुण्याला पण चान्स कमी आहेत, कारण पुण्याला ऑलरेडी ग्राउंडच्या हालचाली सुरू झाल्या. आता त्यांनी ग्राउंडची माहिती घ्यायला सुरुवात केली. कळायचं, सांगण्याचा मुद्दा काय आहे की इथं ज्याला वाटतं की मला ग्राउंडला मार्क कमी आहेत, कोणी भरलं पाहिजे बाबा रे, की ज्याला असं वाटतंय की मला आजच्या घडीला ग्राउंडला थोडे कमी मार्क आहेत. आता मला सांग, तुला जर आजच्या घडीला ग्राउंडला मार्क कमी आहेत तर तू बाकी जिल्ह्यामध्ये टिकशील का? अरे नाही टिकणार, नाही टिकणार तू. मग तुला जर वाटतंय ग्राउंडला मार्क कमी येतं तर तुला एक थोडीशी संधी आहे. जर तू तीन चार मार्क थोडेसे वाढवले तर भावा तुला संधी असेल, ती म्हणजे काय, लेखी परीक्षेला बसण्याची. आणि जर तुला ही संधी गमवायची नसेल तर जाय ना दोन जागेमध्ये, बिंदास आहे. पण जर तुला वाटतंय माझ्याकडे ग्राउंड आहे, पुढचा मला जेवढा जास्त वेळ भेटेल तेवढं फास्ट मी कव्हर करेल, दोन टाइम करेल, आणि मला फक्त एकच पाहिजे काय की मी लेखीला क्वालिफाय झालो पाहिजे. असे पण पोरं आहेत की ज्यानं ग्राउंडला क्वालिफाय म्हणजे समजा कट ऑफ एखाद्या कास्ट चाळीस मार्क लागलं, काय लागलं कट ऑफ चाळीस लागलं आणि त्यांनी ग्राउंडला चाळीस घेतले तरी पण ते काठावर क्वालिफाय होऊन सुद्धा फायनल सिलेक्शन मध्ये त्यांचं नाव आहे. असे पण बहादर आहेत. तुझा तुझ्या मेहनतीवर स्वतः विश्वास पाहिजे. आपल्याबद्दल कोण काय बोलतंय ग्राउंडवर, कोण काय विचार करतंय, त्या ती त्या लोकांची क्षमता आहे, ते त्यांचा विचार आहे. त्यांनी आपल्याबद्दल विचार करू नये, आपल्याबद्दल विचार आपण करायचा. तुला कळलं ना की मला चाळीस मार्क पडले तर मी पेपरला क्वालिफाय होतो, आणि जर मी पेपरला क्वालिफाय झालो ना सर तर बघा सगळा पेपर फाडतो फोडतो एकदम, तर तू बिंदास फॉर्म भर. पण बाबा रे, जर तुला वाटतं की आपलं ग्राउंड खूपच कमी आहे तर आपण रिस्क घ्यावी का? अजिबात घेऊ नये. मला सांग ना, जर तुझं ग्राउंड कमी तर तुझं क्वालिफाय होणार का? नाही होणार, गेली संधी. पण इथं तुला एक चान्स आहे, तू इनकेस जर थोडंसं इम्प्रूव्ह केलं स्वतःला, थोडेसे तुझे वीक पॉईंट ओळखले, थोडंसं काम केलं त्याच्यावर, तर तुला पेपरला क्वालिफाय होशील. आणि जर तुझं लक साथ दिलं, पेपर तुझ्या टप्प्यात आला, तू ज्या गोष्टीचा अभ्यास केला असेल, तू ज्या गोष्टीचा अभ्यास करणार असेल, ते जर तुझं लक साधून आलं तर तुझा न येणार रिझल्ट मुंबईला येऊ शकतो. फक्त एक लक्षात ठेव, तुला महाराष्ट्रामधल्या छत्तीस जिल्ह्याच्या स्पर्धा करायची, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्वसामान्य घरामधलं एकदम सामान्य पोरगा कुठे येतंय? मुंबईला येतंय. हायफाय अकॅडमीमध्ये पोरगा जे करतंय त्याचं ऑलरेडी ग्राउंड चांगलं असतंय, त्याचा पेपर चांगला असतंय, मग त्यानं रिस्क घ्यायला हरकत नाही, कारण ते करतंय. परंतु आपण काय एवढे घरचे नाही तर आपल्यासाठी लागणं गरजेचं आहे. फक्त एक लक्षात ठेव, एक बघ आपण जर बघितलं आता बघ, समजा अगोदर दोन हजार एकोणीस मध्ये पेपर अगोदर होता, नंतर ग्राउंड होतं, नंतर चित्र बदललं, नंतर ग्राउंड सुरू झालं, लेखी नंतर आता आता मागच्या वर्षीचा पेपर जर पाहिला आपण तर तो ॲव्हरेज पेपर होता, बऱ्यापैकी अवघड होता किंवा सोपा म्हणता येईल त्याला, जास्त त्याच्या अभ्यासावर डिपेंड येते. पण त्याच्या आजचा जो पेपर होता दोन हजार एकवीसचा, काय सांगतोय, दोन हजार एकवीसचा पेपर खूप अवघड होता. आपली मागची जी भरती झाली दोन हजार बावीस तेवीसची, या बावीस तेवीसचा पेपर बऱ्यापैकी होता, हा बऱ्याच प्रमाणात सोपा गेला, कट ऑफ एकदम हाय गेलं. हा एकवीसचा पेपर हा एकदम खूप खूप अवघड होता. म्हणजे मुंबईच्या इतिहासामधले आतापर्यंत जेवढ्या भरत्या मी पाहिल्या स्वतः, तर दोन हजार एकवीसचा पेपर हा सगळ्यात अवघड होता. त्यावेळेस कट ऑफ कमी गेलं का तर पेपर अवघड होता. यावेळेस कट ऑफ हाय गेलं का तर पेपर सोपा होता. सांगण्याचा मुद्दा काय आहे की तुला पेपर अवघड आला तर फायदा तुलाच आहे, पेपर सोपा आला तर तो, तो सगळ्यांचा फायदा आहे. म्हणजे काय, जर सोपा आला तर मेरिट खूप जाणार, अवघड हाय जाणार आहे. पेपर अवघड आला तर मेरिट कमी येणार आहे. त्यामुळे करायचंय काय की आपण आपल्या लेखीवर भर द्यायचा आहे. मग हे करत असताना आपल्या दोन तीन गोष्टी मॅटर करत होता. तर बाबा रे, तुझा अभ्यास हा सगळा झाला पाहिजे. आता अभ्यास नसेल तर तुझं मार्कच होणार नाहीत. अभ्यास झाला असेल तर भावा तू रिव्हिजनवर भर दे. काय, तू रिव्हिजनवर भर दे. अभ्यास झाला, रिव्हिजन झालं तर बाबा पुढचं काम आहे आपल्याला पेपरचा सराव करायचा आहे. सराव का करायचा आहे, कारण लक्षात ठेव, तुला येणारा एक जरी प्रश्न चुकला तर रिझल्ट गेला. काय सांगालो, एखादा अवघड प्रश्न असेल ना, चुकू दे ना, एकदम अवघड आलंय काहीतरी माहीतच नाही, वाचण्यामध्येच नाही आपल्या, आपण कधी पाहिलंच नाही ते, तर ते बिंदास चुकू दे. ते काय बिंदास चुकू दे, पण ज्या गोष्टीचा आपण अभ्यास केलाय, ज्या गोष्टीचा आपण रिव्हिजन केलंय, ज्या गोष्टी आपण सराव केलाय, ते आपल्या हाताच्या बाहेर जाऊच नाही. तो आपला हक्काचा मार्क आहे. आणि लक्षात ठेवा, जर आपल्या हक्काचा एक मार्क गेला, रिझल्ट गेला. एकही आपल्या हक्काचा मार्क जाता कामा नये. कारण व्हायलंय काय की मागच्या वर्षी एका मार्कानं, दोन मार्कानं, तीन मार्कानं जे पोर आहेत का, हे जखमी शेर आहे, जखमी शेर. फक्त एका मार्कामुळे बघा ना किती लॉस आहे एका मार्कामुळं. या एका मार्कामुळं त्याला परत एक वर्ष भर मेहनत करावं लागली. त्या एका मार्कामुळं परत लोकांच्या एकदम वाईट नजरेला सामावं जावं लागलं. परत त्या एका मार्कामुळं त्याला परत ग्राउंड, परत अभ्यास, परत लायब्ररी, परत क्लास, फक्त कशामुळं, एका मार्कामुळं. मग हे हे तर काय घायल शेर, ते डायलॉग ऐकला असेल ना, घायल शेर की सांसें उसकी दाढ़ से भी ज्यादा भयानक होती है. हे ना असे तपोन येत असं शिकार फक्त येऊ द्या समोर. समजा एखादा सिंह कसा, सिंह म्हणा वाघ म्हणा, आठ दहा दिवस पंधरा दिवस उपाशी आहे. आता मला सांग काय भयानक असेल, भले तो उपाशी आहे पण त्याची स्पीड काय असणार आहे, कारण त्याला माहित आहे जर मी या वेळेस उपाशी राहिलो ना तर मरतो मी. तसं ते यायचं आहे काम. आणि विशेषतः मध्ये एक वैयक्तिक सांगणं असेल मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठी संधी आली आहे, विशेषतः त्यांसाठी ज्यांना वयवाढ मिळाली आहे. आता ज्यांना वयवाढ मिळाली आहे त्यांनाही खूप मोठी संधी आहे. आतापर्यंत आपल्या हातून काही चुका झाल्या असतील, आपण रक्ताचं पाणी केलं होतं परंतु आपल्या कष्टाला फळ मिळालं नव्हतं, आपण कुठेतरी कमी पडलो असाल, परंतु आपल्याला एक देवानं परत संधी दिली ती म्हणजे काय, वयवाढ दिली. परंतु आता काही हो, आपल्याला अशी मेहनत करायची की परत स्वतःला आरशामध्ये बघताना अभिमानाने बघता आलं पाहिजे. स्वतःला बघत असताना कधी रिग्रेट नाही वाटलं पाहिजे, स्वतःला बघत असताना कधी पश्चाताप नाही वाटला पाहिजे. का, तर एवढं जीव तोडून आपण कष्ट करायचे का, तर वयवाढ मिळाली. जर ही वयवाढी संधी हातामधून गेली तर बस आयुष्यभर फक्त एक स्वप्न स्वप्नच बनून राहील. यावेळेस काही हो, आपल्याला काय करायचंय, बाजी मारायची. स्वतःसोबत ठाम निश्चय करा. झाल्या असतील ना चुका, अरे आपण माणसं इथं, आपण काय असे काय लय मोठे हायफाय माणसं आहेत का नाही, सर्वसामान्य माणसं आहेत, झाल्या असतील चुका, परंतु त्या भूतकाळाच्या त्याच गोष्टी आठवून आठवून परत आताचा वर्तमान खराब करू नका. आताचा जर वर्तमान खराब कराल तर तुमचं भविष्य खराब व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे एकच सकाळी उठले ना, मला यावेळेस काय करून लागायचंय, संध्याकाळी झोपताना असं ठरवायचं की आजचा दिवस ना एकदम मस्त गेला, आज अभ्यास पण झाला, आज रिव्हिजन पण झालं, आज सगळ्या गोष्टीच्या नोट्स पण पाहिल्या, पेपर पण पाहिल्या. आणि मेन म्हणजे काय, मुंबईला जर लागायचं असेल ना तर बाबा रे तुला सगळ्यात मंत्र देतो मी, ते म्हणजे P Y Q. P Y Q plus current हे तुला खूप चांगलं करावं लागेल, खूप चांगलं, जास्त नाही बरं कर ना, काय बिघडाले मला सांग. तू रोज काय चार तास पाच तास सहा तास अभ्यास करत असशील, बरोबर आहे. मला सांग, जर तू पुढचे दोन एक महिने जर एक किंवा दोन तास अजून शिल्लकचा अभ्यास केला तर काय मरणार आहे का आपण? अरे आयुष्याचं कल्याण होणार आहे, कल्याण. एखादी नोकरी मिळाला अगोदर लोक तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये घालायचे, डोनेशन द्यायचे. आर आर पाटलांची, स्वर्गीय आर आर आबांची खूप मोठी कृपा आहे आपल्या घरी सर्वसामान्य पोरांवर की त्यांनी या भरती प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणली. भरती प्रक्रियेमध्ये अगोदर मुलाखत होती, त्या मुलाखतमध्ये सेटिंग लागायची, ती मुलाखत बंद झाली, हे आबांचं योगदान आहे. त्यामुळे त्या संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे. त्यामुळे करायचं काय, पीवायक्यू करायचंय, जे सांगितलं ते दोन तास अभ्यास जास्त करा, कारण स्पर्धा आपली महाराष्ट्रातल्या पोरांसोबत आहे. आता मी एक सांगतो, हे भरायचंय का तर तुमची तुम्ही वैयक्तिक निर्णय घ्या. आता भरू कोणी नाही. बघा तुम्ही आता तुम्हाला सर तुम्ही तर चाळीस बेचाळीस काही सांगायला बघा. आता बघा हे बघा, तुम्ही उघडा डोळे बघा नीट. आता त्यावेळेस जागांचं प्रमाण जास्त असल्यामुळं फॉर्म पण जास्त होते, परंतु काय लई मोठा फरक पडतो असं नाही. आता तुम्ही एक इमॅजिन करा, समजा दोन हजार एकवीस ची भरती आहे, कधीची एकवीस ची, एस सी कास्ट म्हणा एस टी कास्ट म्हणा, फक्त व्हीजे थोडंसं ऍडव्हान्स मध्ये, कारण जन्मताच रक्त गरम आहे पोरायचे, या विषय संपला याचा. ठीक आहे, पुढे काय छत्तीस अडोतीस अडोतीस चौतीस, म्हणजे काय खूप मोठा फरक आहे का? मग अडोतीस अडोतीस छत्तीस अडोतीस अडोतीस चौतीस, म्हणजे हा रेशो आहे. आता या भरतीला मागच्या बघा काय झालं रे, थोडी स्पर्धा वाढली, काळानुसार स्पर्धा वाढली. मी बोललो ना, अकॅडमी वाढल्या, सोर्स वाढला, कॉम्पिटिशन वाढलं, फॉर्म भरणाऱ्यांची संख्या वाढली, संख्या वाढली की स्पर्धा वाढली, स्पर्धा वाढली की कट ऑफ वाढला. आता बघा हे बावीस तेवीसचा कट ऑफ आपण अगोदर बघितला कधीचा, एकवीसचा. एस सी कास्टचा किती होता चौतीस, एस टीचा पण चौतीस. आता बघा थोडी स्पर्धा वाढली, छत्तीस झाला, छत्तीस झाला, हा सेम टू सेमच आहे, हा पण बऱ्यापैकी थोडंसं फक्त काय थोडंसं नॉर्मल फक्त दोन मार्काचा फरक आहे. आता मला सांगा त्यावेळेस चौतीस, यावेळेस छत्तीस, तर आपण सांगूच तो शकतो ना. आता मला सांगा मागच्या वर्षी छत्तीस लागला इतक्या जागा असून, तर यावेळेस कमी लागेल का जास्त लागेल रे? तुम्ही काळ काम एक शिकले असाल ना रे, दोन माणसं एक काम तीन दिवसात करतात, आता माणसं वाढली तर टाइम कमी लागणार आहे. तसं सेम आहे इथं, स्पर्धा वाढली, जागांची संख्या कमी झाली, त्यामुळे कॉम्पिटिशन थोडंसं वाढणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की मी तीस मार्क घेऊन बत्तीस मार्क घेऊन पोलीस होईल, ते डोक्यातला भ्रम काढ. ॲव्हरेज मी तर सांगेन ना बाबा रे, तू तू काय तुला दोन तास जास्त ग्राउंड घालव, काय करायचं ते कर, पण बेस स्कोअर न तुला चाळीस तरी घ्यावं लागेल. हे एकदम म्हणजे चाळीस घेतले म्हणजे तू क्वालिफाय होशीलच, किंवा चाळीसच्या खाली तू घेतले अडतीस घेतले समजा आणि तू क्वालिफाय होणार नाही असं मी सांगत नाहीये, पण हा एक ॲव्हरेज स्कोर आहे आजच्या घडीला, स्पर्धेच्या याच्यानुसार ॲव्हरेज आहे, याच्यापेक्षा पुढे जायचं आपल्याला, मागं नको. आता मला सांगा बाय चान्स काही जिल्ह्यामध्ये किंवा काही ठिकाणी छत्तीस वर पण क्वालिफाय होतील, मी म्हणत नाही होऊ नये, तू बत्तीस वर बी क्वालिफाय हो, देव तो भलं करो, तो चांगलाच हो, पण मला सांग स्पर्धा एवढी वाढली आहे, समजा तू छत्तीस मार्कावर क्वालिफाय बी झाला तर ऑलरेडी एखादं पोरग पंचेचाळीस मार्कावर हजारो पोरं येतं ऑलरेडी. आता छत्तीस वर तू आहेस, इथं शंभर दोनशे पोरग समजा किंवा सतरा ऐंशी पोरं येतं जे की चाळीस प्लस येतं, जागा आहेत दोन तीन, तू कुठं तू तुंतून वाजवतो रे? बरं तू म्हणला सर मै लेखी एवढी फायर आहे ना, शंभर पैकी अठ्ठ्याण्णव घेतो, तरी पण याच्यामध्ये कोणी तर भारी असेलच का त्यापेक्षा, आपणच भारी तसं आहे का? नाही, लाल गंधर्व असतात ना काही काही, आपणच भारी असं नसतंय ना. काय बा दुसऱ्याचे पण ते काय काय तुंतुने वाजवणं तर ते पण कष्ट घ्यायला तर ते पण रक्ताचं पाणी करायला तर, त्यामुळं लागणार कोण आहे जे जास्त कष्ट घेईल, जो जास्त कष्ट घेईल, जो जास्त स्वतःला प्रामाणिकपणे स्वतःला सिद्ध करेल तोच पोरगा बाजी मारणार आहे. नाहीतर लाखो फॉर्म दरवर्षी असतात, यावर्षी पण लाखो पोर येतील, स्टेटसला जीवाची मुंबई, इंस्टावर फोटो सगळं करतील, परत जय हिंद जय महाराष्ट्र, परत पुढची भरती सर केव्हा निघणार आहे सर भरती, हा निघते सांगतो तुला, असं परत काहींच्या वाट्याला येणार आहे, ती बाब आपल्या वाट्याला येऊ नये. त्यामुळे करायचंय काय तर ध्यानी मनी स्वप्नी फक्त आपल्या आता भरती पाहिजे. आता एक गोष्ट, बरेच पोरं फॉर्म भरणं असं करू नका, फॉर्म भरा. का सांगतोय मी हे, फक्त एक सेकंदात शेवटचा. आता मला सांगा, समजा एखाद्याचं ग्राउंड त्रेचाळीस आहे किंवा काहींचं ग्राउंड पंचेचाळीस आहे किंवा खूपच फायर आहेत ना, नाही तसं नाही, तुम्ही लिस्ट काढा, पोरी मुली सुद्धा पन्नास पैकी पन्नास मार्क ग्राउंड मध्ये घेतात. मुलात मी तर म्हणतो वैयक्तिक माझं मत असं आहे, की मुलांच्या तुलनेत मुलींना प्रॅक्टिसला वेळ कमी असतो, कारण मासिक पाळीसारख्या समस्यांना त्यांना समोर जावं लागत असतं. त्यावेळेस त्यांचे तीन चार दिवस जरी पकडले तरी तो त्यांचा गॅप पडत असतो. काहींना ग्राउंडच्या वेळेस तशा समस्या येतात आता. आणि एवढं सोपं समजू नका, अरे तुम्हाला साधी सर्दी झाली तर तुम्हाला दम लागते, तर ते काय लहान त्रास नाही. त्यामुळं मुलींची मुली एवढा स्पर्धा म्हणजे या स्पर्धेमध्ये मुली इतका संघर्ष मुलांच्या वाट्याला नाहीये, हे मी छातीस ठोकपणे सांगू शकतो. लक्षात ठेवा, तुम्ही त्रेचाळीस मार्क घेतले, तुम्ही पंचेचाळीस मार्क घेतले तर बाकीचे सत्तेचाळीस घेणारे पण आहेत, नाही इतका आहे तो आहेत. ओके, सांगण्याचा मुद्दा काय आहे की आपण जर इथपर्यंत आहोत इथपर्यंत आहोत तर बिंदास फॉर्म भरा, कुठेही भरा, पण भरून टाका, मोकळे व्हा. हे मी का सांगतोय, हे मी खूप जबाबदारीने बोलतोय. का सांगतोय भरा फॉर्म? आता मला सांगा, त्रेचाळीस वाला करून करून किती करल? हायेस्ट पंचेचाळीस करल. पंचेचाळीस वाला करून करून किती करण बरं ग्राउंड? सत्तेचाळीस करण. पण पन्नास वाले तर तुम्ही तो ऑलिम्पिकचेच माणसं आहेत, तुमच्याबद्दल न बोललेलंच बरं. पण मला सांगा, आपलं हे एवढं आहे तर आपण जर फॉर्म भरून टाकला म्हणजे का बरं भरून टाकला, तर बाबा रे आपलं ग्राउंड लवकर होऊन जाईल. काय होऊन जाईल? ग्राउंड लवकर होऊन जाईल. सर असं कसं, ग्राउंड तर लेट व्हायला पाहिजे. अरे बाळा मला सांग, समजा एखाद्यानं जास्त जागेत फॉर्म भरला, त्याचं ग्राउंड पटकन होऊन गेलं तर ते अभ्यासाला पटकन लागेल ना सोनिया, ते काय कराल, अभ्यासाला पटकन लागल. आता ग्राउंड झालं, दिलं पंचेचाळीस, संपला विषय, त्याला माहिती ते शंभर टक्के क्वालिफाय होणार आहे. झालं का नाही? पंचेचाळीस होतं, झालं क्वालिफाय, पेपरला शंभर टक्के होणार ते. मग ते अभ्यासाला लागलं, अभ्यास केला, त्यांना रिव्हिजन केला, त्या नोट्स मधून वाचलं, त्यांना सगळे पीवायक्यू चांगले केले. या बाकीच्या पोरांचं ज्यांचं ग्राउंड, ज्यांनी फॉर्म लेट भरला होता, फॉर्म लेट भरल्यामुळे त्यांचं ग्राउंड लेट झालं, ग्राउंड लेट असल्यामुळे त्यांना ग्राउंड पण प्रॅक्टिस करावं लागली आणि ग्राउंड लेट असल्यामुळे त्यांना अभ्यासाला मनात तसा योग्य वेळ देता आला नाही. ज्यांना फॉर्म लवकर भरले त्यांचं ग्राउंड लवकर होणार आहे, लवकर झाले तर ते क्वालिफाय होणार आहेत ना. आता मला सांगा, तू पंचेचाळीस होणारच क्वालिफाय, शंभर टक्के होणार आहे. मग काय, तू लवकर ग्राउंड होऊन जाईल, तू अभ्यासाला लवकर लागशील, तुला इतरांपेक्षा कमीत कमी दहा ते पंधरा पेपर जास्त सोडवता येतील, इतरांपेक्षा दोन ते तीन रिव्हिजन जास्त करता येतील, इतरांपेक्षा तुझ्या सिली मिस्टेकचं प्रमाण सुद्धा कमी असेल आणि इतरांपेक्षा भावा तू दोन ते तीन मार्कांना आरामशीर लीड मध्ये असतील. आणि भावा लक्षात ठेव, ज्या दिवशी निकाल लागेल का त्या दिवशी निकालामध्ये तू या दोन ते तीन मार्कामुळेच तुला तुझं नाव पीडीएफ मध्ये दिसल. ही काळ्या दगडावरची रेष आहे. त्यामुळे काय करायचंय, फॉर्म भरून टाकायचा आहे. आणि लक्षात ठेवा, यावेळेस रिस्क घ्यावी लागणार आहे. ज्या पोरांचं ग्राउंड चांगलं आहे का हे या रेंजमध्ये, आणि ज्यांची लेखी सत्याऐंशी म्हणा किंवा ज्यांना वाटतं की आपण बेस्ट पेपर ब्याण्णव पर्यंत जातो, तुम्ही ना एका जागेत दोन जागे सुद्धा रिस्क घेऊ शकता. फक्त तुम्हाला मागच्या एक दोन भरत्यांचा अनुभव असायला पाहिजे. नाही सर मी पहिलीच भरती आहे, मी पेपर सुद्धा अकॅडमीमध्ये, अकॅडमीमध्ये पेपर सोपा असते. अकॅडमीमध्ये ग्राउंडला पण चांगले मार्क पडतात, कारण तिथं आपल्या ओळखीच असते मास्तर. तिथं ॲव्हरेज आपलं वातावरण, आपण प्रेशरमध्ये नाही. पण ज्यावेळेस आपण तिथं नव्वद मिनिटांमध्ये भाऊ, नव्वद मिनिटांमध्ये जेव्हा आपल्याला म्हणतात का शंभर सोडव, तेव्हा हाताला घाम सुटतोय भाऊ. जेव्हा सोळाशे किंवा गोळा फेकायला लावते का बाबा, या गोलला टच लागू देऊ नको, इथं पर्यंत टच लागते, मग फॉल होते, मग असं धडधड होते ना, तो प्रेशर हँडल पोरांना पहिल्या भरतीमध्ये करता येत नाही काहींना. अकॅडमी नसते, अनुभव नसते. पण ज्यांना अनुभव चांगला आहे, ज्यांना माहित आहे आपण आपल्या आयुष्याचे किंग ठरणार आहे, तर तुम्ही कुठेही फॉर्म भरा, तुम्हाला लागण्यापासून कोणी रोखू शकत नाही, कोणीही नाही. याला त्याला विचारत बसू नका, वेळ वाया घालू नका. आपल्याला माहिती आहे आपण काय चीज आहे, आपला मेंदू किती प्रगल्भ आहे, आपण आपण किती सराव केलाय, आपली पीवायक्यू वर किती कमांड आहे, आपण नोट्स मधून रिव्हिजन किती वेळा केलंय, आपल्याला माहिती आहे आपण काय कष्ट घेतले. मग याला त्याला विचारायची गरज नाही, नको विचारू, स्वतः विश्वास ठेव ना. अरे स्वतःवर रिस्क घे. मी काय म्हणतो, रिस्क तो लेना पडेगा, गेम तो खेलना पडेगा. कारण स्वतःवर जो विश्वास ठेवते माणूस, स्वतःच्या आतून येतं नाही तर फॉर्म भर, तिथं माणूस शंभर टक्के जोशानच काम करतोय, अनुभव आहे. ठीक आहे, त्यामुळे काय करायचं, एकदम रिलॅक्स राहायचं. खूप बोर झाला असेल तर डॅन्स करून दाखवू शकत नाही, कारण डॅन्स मला येत नाही. ठीक आहे, गाणं पण म्हणता येत नाही. फक्त मुद्दा आहे इथं एकच की तीन गोष्टीवर भर द्या, एक तर अभ्यास, रिव्हिजन आणि सराव पेपर. या तिन्ही गोष्टी झाल्या असतील तर शुभेच्छा आहेत. काही मदत लागली रात्री बाराच्या अगोदर बिंदास कॉल करायचा, नाही उचलला दुसऱ्या दिवशी सकाळी तुला फोन लावला मी, बिंदास राह. पण एक करायचंय काय की सगळ्या विषयाचा भर द्यायचा आहे. आज आपण पंचवीस पंचवीसचा पॅटर्न पेपर घेतला, म्हणजे पंचवीस मराठी, पंचवीस गणित, पंचवीस बुद्धिमत्ता. पोरांना वेळ कमी पडला, ज्यांना वेळ कमी पडतोय त्यांनी बाबा रे प्रॅक्टिस करा, सराव करा, वेळ खूप महत्वाचा आहे. आणि ज्यांचा अभ्यास झाला नसेल, ज्यांच्या नोट्स नसतील, मूल्यमापन झालं नसेल, तर आपली शंभर रुपयाची बॅच आहे, याचा कालावधी एकशे तीस दिवस आहे. बिंदास राह तू, शंभर रुपये इथं आमच्यावर विश्वास ठेवून बघ, शंभर दिवसामध्ये तुझा अभ्यासक्रम पूर्ण करून घ्यायची जबाबदारी आपली आहे. फक्त एकच आहे, तुला प्रामाणिकपणे करावं लागेल. जर तुला गरज असेल, जर तुझी इच्छा असेल तर शंभर रुपयाची आपली बॅच आहे, लाव. जर टेस्ट सिरीज लावायची तर आपली टेस्ट सिरीज आहे, कुठेही लाव, कुठेही बॅच लाव, कुठेही टेस्ट लाव, फक्त एक लक्षात ठेव, तुला यावर्षी लागायचंय. ठीक आहे, चालेल. सर्वांनी छानपैकी अभ्यास करा, स्वतःची, स्वतःच्या आरोग्याची आणि परिवाराची काळजी घ्या. रिस्क घेऊन, हा मी म्हणलो ना, रिस्क तो लेना पडेगा, गेम तो खेलना पडेगा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. स्वतः विश्वास ठेवा बस. सर जी हेच नाही, आता कसं आहे रमेश सर हे वाटते बहुतेक ते, सॉरी सर, कसं आहे पोरं करतात गडबडीमध्ये चुका काय काय. ठीक आहे, अरुण काय म्हणतोय, अगदी बरोबर. हा, thank you thank you. S T caste आहे पण प्रकल्पग्रस्त आहे. एस टी कास्ट, मग एक लक्षात घ्या, सुरुवातीला सांगितलं कास्ट कुठली असू द्या मॅटर करत नाही, सेम झालंय. बघा ना, मी तुम्हाला दाखवलं पण ते मुद्दाम दाखवलंय काय की बा नवीन पोर असतात त्यांना काय असतं की मी एस टी कास्टमध्ये आहे, या कास्टमध्ये. अरे नाही रे, जवळपास सगळ्यांची स्पर्धा सेम झाली आहे. कास्टमध्ये असलं तरी पण तेवढं तुम्हाला कास्टमध्ये कॉम्पिटिशन आहेच, ठीक आहे. त्यामुळे ते त्या गोष्टी डोक्यातून काढून टाका की माझी ही कास्ट आहे, मी कमी मार्कमध्ये लागतो. या भ्रमामध्ये बरेच पोरं लागणार राहून गेलेत. त्यांना असं वाटायचं की मी एस टी कास्टमध्ये आहे, मला तर काय काय टेन्शन नाही, कॉम्पिटिशन खूप कमी आहे, अजून राहिलेत ते. असं भ्रमात राहू नका, तुम्ही टार्गेट ओपन ठेवा. तेव्हा ते आम्हाला आमचे शिक्षक खूप छान उदाहरण सांगायचे काय की जर तुम्ही जंगलामध्ये शिकारीला गेले ना तर वाघ मारा टार्गेट ठेवा, तेव्हा तुम्हाला कुठं ससा मारता येईल. तर मी तुम्हाला ते सांगेन की टार्गेट ठेवा ओपनचं, आपण कास्टमध्ये आरामशीर होऊन जाईल, ठीक आहे. चालेल, सर्वांनी छानपैकी अभ्यास करा, स्वतःची स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. भेटूया लवकरच. काही शंका असेल, काही अडचण असेल, काही मदत लागली बिंदास हक्काने सांगा. फक्त एक आहे, यावेळेस बाजी मारायची, ठीक आहे. भेटूया लवकरच. जय हिंद, जय महाराष्ट्र, गुड नाईट.